नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण 40 इंच उंचीची शाही मस्तानी साडी शिलाई करणार आहोत. त्यासाठी इथे नऊवारी साडी घेतलेली आहे व 2 मीटर अस्तर घेतलेला आहे. सर्वात आधी आपण साडीसाठी मापे पाहूया. कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे 40 इंच, शीटघेर आहे 39 इंच, पायाचा बॉटम आहे 8 इंच. दाखवल्याप्रमाणे आपण अस्तरची घडी अशी ठेवलेली आहे. बंद भाग स्वतःच्या साईडने येईल अशी आपण एक घडी घेतलेली आहे व आणखी एक आपण तशीच घडी घेतलेली आहे. म्हणजे दोन पायासाठी आपण दोन घड्या अशा घेतलेल्या आहेत. आपला कपडा 4 पदरी झालेला आहे. उंची मोजून शिल्लक अस्तर आपण कट करून घेतलेला आहे. आता आपण 40 इंच उंचीचा अस्तर घेतलेला आहे. कमरेकडील साईडने आपण बैठक भागासाठी घेणार आहोत शीटघेरचा तिसरा भाग अधिक 2 इंच व बैठक भागाची खूण केलेली आहे. याच खुणेवरती शीटघेर घेणार आहोत. शीटघेरचा तिसरा भाग व अशी खूण केलेली आहे. शीटघेरचा तिसरा भाग 13 इंचावर आपण खूण करून सरळ रेषा खूण घेतली व 2.5 इंच पुढे वाढवून घेतले. शीटघेरच्या खुणेपासून सरळ कमरेकडे रेषा आखून घेतली. कमरेकडील साईडने जास्त फुगीर भाग येऊ नये त्यामुळे आपण इथे 1 इंच आतल्या साईडने रेषा आखून घेतलेली आहे व बैठक भागाचा आकार असा आखून घेतलेला आहे. इथे पायाचा बॉटम आपण 8 इंचावरती घेतलेला आहे. 8 इंचावरती पायाचा बॉटमची खूण केलेली आहे. त्या खुणेपासून शीटघेरपर्यंत आपण दाखवल्याप्रमाणे अशी तिरपी रेषा आखून घेतलेली आहे. हे आपले अस्तरवरती मापे आखून झालेले आहेत. आता हे अस्तर कट करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे आपले अस्तर कट करून झालेले आहे. दोन पायासाठी असे आपले दोन पॅटर्न तयार झालेले आहेत. आता आपण साडी घेणार आहोत. सर्वात प्रथम आपण साडीचा पदर कट करणार आहोत. पदर घेणार आहोत आपण उंचीच्या डबल म्हणजे 40 अधिक 40 80 इंचावरती आपण पदर घेतलेला आहे. साडी कट करताना व शिलाई करताना वरच्या साईडचा काठ आपला कमरेकडील साईडचा काठ राहणार आहे. तर सरळ आपण 80 इंचावरती पायाकडील काठावरती खूण केलेली आहे. आता हा आपला काठ पायाकडील साईडचा आहे तर 17 इंच आपण वाढवून घेतलेला आहे. 80 इंचापेक्षा पुढे 17 इंचावरती खूण करून ती खूण आपण कमरेकडील खुणेकडे अशी तिरप्या लाईनमध्ये आखून घेतलेली आहे. पदरासाठी आपण पायाकडील साईडने 17 इंच वाढवून घेतलेला आहे व तिरप्या रेषेवरती पदर कट केलेला आहे.
हा आपला पदर कट झालेला आहे. याच तिरप्या लाईनवरती पदर कट केलेल्या तिरप्या लाईनवरती छोट्या छोट्या प्लेट घेऊन आपण पदर शिलाई करणार आहोत. पदर शिलाई करताना हा आपला पायाकडील साईडचा काठ आहे. या तिरप्या लाईनवरती असा आपण छोट्या छोट्या प्लेट घेऊन पदर शिलाई करणार आहोत. कमरेच्या काठाकडे मोडतील अशा आपण छोट्या छोट्या प्लेट घेतलेल्या आहेत. हा आपला पायाकडील साईडचा काठ आहे व प्लेटची तोंड वरच्या साईडला मोडतील अशा आपण प्लेट घेतलेल्या आहेत व आपला हा पदर शिलाई करून झालेला आहे. आता आपण अस्तरचे पॅटर्न साडीवर कट करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे असे आडवे न ठेवता पण इथे अस्तरचे पॅटर्न तिरप्या लाईनमध्ये ठेवलेले आहेत. आता पायाकडील बॉटमच्या साईडने जेवढा आपला काठ आहे तेवढा अस्तरचा कपडा दुमडून घेतलेला आहे व दाखवल्याप्रमाणे जसा अस्तरचा कपडा आहे तसा आपण आखून घेतलेला आहे. फक्त कमरेकडील साईडने आपण इथे 9 इंच साडीचा कपडा वाढवून घेणार आहोत. फक्त कमरेकडील साईडने साडीचा कपडा 9 इंच वाढवून घेतलेला आहे. बाकी अस्तर जसं आहे तसंच आपण आखून घेतलेला आहे. दोन्ही साईडने इथे 9 इंच वरच्या साईडने साडीचा कपडा आपण वाढवून घेतलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे अस्तरचा कपडा आपण साडीवरती आखून दाखवल्याप्रमाणे असा कट करून घेतलेला आहे. तर हा आपला अस्तरचा पॅटर्न एक पायाचा पॅटर्न तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आणखी एक अस्तरचा पॅटर्न आपण कट करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे कट केल्यानंतर आपला अस्तरचा पॅटर्न असा दिसत आहे. त्याच पद्धतीने आपण दुसरा पॅटर्नही तिरप्या लाईनमध्ये ठेवलेला आहे व कमरेच्या साईडने आपण 9 इंच साडीचा कपडा वाढवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही अस्तरचे पॅटर्न आखून कट करून घेतलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे पायाचे दोन्ही अस्तरचे पॅटर्न कट करून झालेले आहेत. आता आपण शिलाईसाठी पायाच्या बॉटमकडून काठ शिलाई करणार आहोत. साडीच्या कपड्यावरती काठ शिलाई करून घेतलेला आहे. पायाच्या बॉटमकडून काठ शिलाई केलेला आहे. दाब शिलाई करून काठ व्यवस्थित दाब शिलाई करून घेतलेला आहे. याच पद्धतीने दुसऱ्या पॅटर्नला सुद्धा आपण असाच काठ शिलाई करून घेणार आहोत. पायाच्या बॉटमला काठ शिलाई करून घेतलेले आहेत. तर दोन्ही पॅटर्न खूप छान असे काठ शिलाई करून झालेले आहेत.
आता आपण अस्तर शिलाई करणार आहोत. अर्धा इंच आतल्या साईडने अस्तर दुमडून पॅटर्नचा मध्य आणि अस्तरचा मध्य घेऊन व्यवस्थित दोन्ही साईडने सारखं अंतर ठेवून अस्तर शिलाई केलेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने अस्तर व आपला साडीचा पॅटर्न बॉटमच्या साईडने शिलाई केलेला आहे. याच पद्धतीने दोन्ही पायाचे बॉटम आपण शिलाई केलेले आहेत. आता आपण वरती कमरेच्या साईडने 9 इंच कपडा आपण शिल्लक ठेवलेला आहे साडीचा, तो इथे बैठक भागावरती छोट्या छोट्या 3 ते 4 प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत. इथे बैठक भागाच्या आकारावरती आपण इथे 4 प्लेट घेऊन ही साडीचा कपडा हा शिल्लक कपडा शिलाई केलेला आहे. तर दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने आपण हा वरती जो 9 इंच शिल्लक कपडा घेतलेला शिलाई केलेला आहे. बाकी जसं अस्तर आहे, अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून पायाच्या बॉटमपर्यंत एकसारखी शिलाई केलेली आहे. आता एका साईडने आपण शिलाई केलेली आहे, तर याच पॅटर्नच्या दुसऱ्या साईडने शिलाई करताना आपण पायाच्या बॉटमकडून शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. पायाच्या बॉटमकडून अस्तर व साडीचा कपडा एकसारखा पकडून बैठक भागाच्या आकारापर्यंत आपण शिलाई केलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने जशा जेवढ्या प्लेट आहेत तेवढ्याच आपण इथे प्लेट घेणार आहोत. तर 4 प्लेट घेऊन आपण बैठक भागाच्या प्लेट या बनवलेल्या आहेत. तर दुसऱ्या साईडने सुद्धा आपण इथे 4 प्लेट घेऊन पॅटर्न शिलाई केलेला आहे. कमरेकडील साईडने साडीचा कपडा व अस्तरचा कपडा दोन्हीही एकसारखा पकडून शिलाई केलेला आहे. तर जो आपला अस्तरचा पॅटर्न आहे तो अगदी सगळीकडून व्यवस्थित शिलाई करून झालेला आहे. याच पद्धतीने आणखी एक पॅटर्न शिलाई करून आपण तयार केलेला आहे. दोन्ही अस्तरचे पॅटर्न आपले असे शिलाई झालेले आहेत. समोरचा घेर आणि काष्टा बनवणार आहोत. समोरचा घेर बनवण्यासाठी पायाकडील साईडकडून कमरेपासून पायापर्यंतची उंची घेऊन इथे खूण केलेली आहे व एका प्लेटची सरळ रेषा आखून घेतलेली आहे, म्हणजे 8 इंचावरती सरळ रेषा आखून घेतलेली आहे. तसंच पायाकडील साईडचा हा काठ आहे, याच काठाच्या दुसऱ्या साईडने आपण इथे 6 इंचावरती खूण करणार आहोत. एका साईडने आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची घेतलेली आहे व दुसऱ्या साईडने इथे 6 इंचावरती सरळ रेषा आखून घेतलेली आहे.
आता या 6 इंचाची खूण आणि कमरेपासून पायापर्यंतची उंचीची खूण आपल्याला तिरप्या लाईनमध्ये अशी आखायची आहे. तर कमी जागा असेल तर दाखवल्याप्रमाणे अशी प्लेट आपण 4 इंचाची प्लेट घेणार आहोत. तर 4-4 इंचाच्या प्लेट अशा एकसारख्या आपण घेतलेल्या आहेत. जेवढी आपल्याकडे साडी आहे समोरच्या घेर बनवण्यासाठी जेवढी साडी आपल्याला वापरायची आहे, मी इथे 3 मीटर साडी घेतलेली आहे. 3 मीटर साडीच्या अशा प्लेट बनवलेले आहेत. दाखवल्याप्रमाणे 4-4 इंचाच्या प्लेट बनवलेल्या आहेत. पहिल्या प्लेटवरती आपण कमरेपासून पायापर्यंतची उंची एवढी घेणार आहोत आणि खूण करणार आहोत. पहिल्या प्लेटवरती आपण पायापासून कमरेपर्यंतची उंची घेतलेली आहे. दुसऱ्या प्लेटवरती आपण 3 इंचाने पुढे घेणार आहोत. पुढच्या प्लेटवरती 3 इंचाने खालच्या साईडला घेणार आहोत. तसंच प्रत्येक प्लेटवरती 3 इंचाने आपण खालच्या साईडला खूण करत इथपर्यंत घेतलेलं आहे. आता आपण आपली इथे साडीची प्लेट बनवून आपण पुढच्या प्लेटवरती 3 इंच खालच्या साईडला खूण केलेली आहे. अशाच पद्धतीने पूर्ण आपल्याला जेवढी साडी आपल्याकडे आहे तेवढ्या साडीवरती आपण अशा खुणा केलेल्या आहेत. तर दाखवल्याप्रमाणे या खुणा आपण पट्टीच्या सहाय्याने किंवा टेपच्या सहाय्याने जोडू शकता. तर इथे मी पट्टी घेतलेली आहे, पाहू शकता पहिल्या प्लेटवरती आपण खूण जी आहे ती अशी जोडलेली आहे. पुन्हा आपण दुसरी प्लेट खोलल्यानंतर दुसरी प्लेट अशा पद्धतीने जोडलेली आहे. याच पद्धतीने आपण सगळ्या खुणा आपण एकसारख्या अशा तिरप्या लाईनमध्ये जोडणार आहोत. एक सलग उंचीपासून दुसऱ्या टोकावर आपण 6 इंचावरती खूण केलेली आहे. सरळ एखाद्या पट्टीने किंवा एखाद्या दोरीने तुम्ही तिरपी लाईन आखून घेऊ शकता. जर जागा मोठी नसेल तर या पद्धतीने प्लेट बनवून आपण ही पद्धत वापरून तिरपी लाईन आखून घेऊ शकता. तर दाखवल्याप्रमाणे तिरपी लाईन आपली आखून झालेली आहे. याच लाईनवरती आपण साडी कट करून घेणार आहोत. एका साईडने म्हणजे जर आपण वरती कमरेच्या साईडने बसलेलो आहोत तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपल्याला कमरेपासून पायापर्यंतची उंची घ्यायची आहे व डाव्या हाताच्या साईडने आपल्याला 6 इंच उंची घ्यायची आहे.
आता आपण समोरचा घेर बनवायला सुरुवात करूया. पहिली प्लेट घेताना पाहू शकता 4 इंच उंचीचीच आपण प्लेट घेणार आहोत. समोरच्या साईडने एक प्लेटच्या आपण सरळ रेषा 8 इंचावरती सरळ रेषा घेतलेली आहे, ती आपण सोडलेली आहे. समोरच्या साईडने 8 इंच सोडून सरळ रेषेमध्ये जो आपला कपडा आहे वरच्या साईडने तो आपण तसा सोडलेला आहे आणि 8 इंच सोडल्यानंतर तिरप्या लाईनमध्ये प्लेट बनवलेले आहेत. अशा पद्धतीने जर पहिली प्लेट व्यवस्थित बनवली तर पूर्ण बाकी प्लेट अगदी सहज पडल्या जातात, व्यवस्थित येतात. तर पाहूया, झिगझॅग प्लेट आपण खालच्या साईडने बनवलेल्या आहेत, त्याची रुंदी एकसारखी ठेवलेली आहे. दोन प्लेटच्या मध्ये अर्धा इंचाचं अंतर घेतलेलं आहे, जे आपण समोरच्या साईडने अंतर दोन्ही प्लेटमध्ये अंतर घेतलेलं आहे अर्धा इंच, तेवढंच आपण समोरच्या साईडने अर्धा इंच बाहेरच्या साईडने गॅप ठेवलेला आहे. म्हणजे प्रत्येक प्लेटची जी रुंदी आहे ती एकसारखी येत आहे. दोन्ही प्लेटमध्ये अर्धा इंच आपण अंतर ठेवल्यानंतर अर्धा इंचाने प्लेट आपली बाहेरच्या साईडने वाढवत आहे. याच पद्धतीने आपण अगदी एकसारख्या प्लेट बनवून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. हा आपला समोरच्या साईडने शाही मस्तानी साडीचा समोरच्या प्लेट बनवलेले आहेत. तर इथे लास्टची प्लेट अतिशय सुंदर असा कॉर्नर घेऊन पण अशी पिन लावलेली आहे आणि ही आपली लास्टची प्लेट अगदी सुंदर अशी पडलेली आहे. यामुळे समोरचा घेर अतिशय सुंदर आणखी व्यवस्थित आणि छान असा दिसत आहे. तर उंची घेऊन आपण सगळ्या प्लेटला वरच्या साईडने सरळ कट करून घेतलेला आहे. असा आपला समोरचा घेर तयार झालेला आहे. आता आपण अस्तरचा पॅटर्न ठेवून अस्तरच्या पॅटर्नचा बैठक भाग समोरच्या घेरवरती आखून कट करून घेणार आहोत. आता आपण काष्टा तयार करणार आहोत. काष्ट्यासाठी आपण समोरचा घेर कट केलेला वरचा काठ घेणार आहोत. उंची अधिक 5 इंच घेऊन काठावरती उंची अधिक 5 इंच घेऊन सरळ रेषेत काष्ट्यासाठी आपण कट केलेला आहे. आता आपण काठाकडून बसलेलो आहोत, तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपण कमरेकडील भाग घेणार आहोत आणि आपल्या डाव्या हाताच्या साईडने पायाकडील भाग घेणार आहोत. म्हणजेच पायाकडील साईडने आपण इथे गोल आकारामध्ये आखून घेतलेला आहे, तो भाग आपण पायाकडील साईडने आखून घेणार आहोत. बऱ्याच वेळेस सिंगल काष्टा कट करताना, शिलाई करताना हे लक्षात येत नाही की काष्टा कोणत्या साईडने कट करायचा आहे. तर आपण काठाच्या साईडने बसलेलो आहोत, तर आपल्या उजव्या हाताच्या साईडने आपला कमरेकडील साईडचा भाग येईल. तर असा आपला काष्टा तयार झालेला आहे.
पदर, अस्तरचे दोन पॅटर्न, समोरचा घेर आणि काष्टा आपले सगळे साडीसाठी लागणारे पॅटर्न तयार झालेले आहेत. आता आपण साडी शिलाई करायला सुरुवात करूया. शिलाईसाठी आपण अस्तरचा एक पॅटर्न घेतलेला आहे. कमरेकडील साईडने मी बसलेले आहे, तर माझ्या उजव्या हाताच्या साईडने जो हा बैठक भाग आहे त्यावरती आपण पदर शिलाई करणार आहोत. पदर शिलाई करताना बैठक भागाच्या खाली आपल्या पदराचा काठ येईल असा आपण पदर ठेवलेला आहे व बाकी सगळा पदर आपण बैठक भागावरती शिलाई करणार आहोत. असा आपण उजव्या हाताच्या साईडकडून हा पदर शिलाई केलेला आहे. पॅटर्नच्या डाव्या हाताच्या साईडने आपण समोरचा घेर शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे समोरचा घेर असा ठेवलेला आहे व कमरेपासून पायाच्या बॉटमपर्यंत आपण हा समोरचा घेर शिलाई करणार आहोत. आखून कट करून घेतलेला बैठक भाग जसा आहे तसाच ठेवून शिलाई केलेला आहे. तसंच पायाकडील बॉटमकडे पर्यंत आपण इथे शिलाई केलेला आहे. शिलाई केल्यानंतर समोरचा घेर असा दिसत आहे, पाहू शकता. आता आपण अस्तरचा दुसरा पॅटर्न घेऊया. अस्तरचा दुसरा पॅटर्न घेतल्यानंतर समोरासमोर येणारे जे बैठक भाग आहेत ते आपण फक्त बैठक भाग शिलाई करणार आहोत. बैठक भाग शिलाई केल्यानंतर हे दोन्ही पॅटर्न इथे जोडले जातील. तर दाखवल्याप्रमाणे फक्त बैठक भाग शिलाई केलेला आहे. शिलाई केल्यानंतर आपले पॅटर्न असे दिसतील. अशा पद्धतीने समोरचा घेर आपला असा समोर आलेला आहे. दोन्ही पॅटर्नच्या मध्यापासून उजव्या साईडला 2 इंचावरती खूण केलेली आहे. तिथपासून आपण समोरच्या प्लेट मध्यावरती शिलाई करून घेऊया. दोन्ही पॅटर्नच्या मध्यावरती आपण इथे समोरच्या प्लेट समोरचा घेर शिलाई केलेला आहे. आता आपण काष्टा शिलाई करणार आहोत. कमरेपासून पायाच्या बॉटमपर्यंत हा आपण काष्टा शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे कमरेकडील साईडकडून इथे काष्टा शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. छोट्या छोट्या प्लेट घेऊन आपण काष्टा शिलाई करणार आहोत. काष्टाचा जो शिल्लक कपडा आहे तो आपण अशा पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट घेऊन शिलाई करणार आहोत.
प्लेटची तोंड आपण शिलाई करताना हा उलट भाग असल्यामुळे खालच्या साईडने अशी दुमडलेली आहेत. प्लेटची तोंड हा उलट भाग असल्यामुळे खालच्या साईडने दुमडलेली दिसत आहेत. समोरच्या साईडने आपली प्लेटची तोंड वरच्या साईडला मोडणार आहेत. तर आपण शिलाई झाल्यानंतर काष्टा पाहूया. पायाच्या बॉटमपर्यंत काष्टा शिलाई केलेला आहे. तर ही प्लेटची तोंड आपली कमरेकडे मोडलेली आहे. अशा पद्धतीने आपण काष्टा शिलाई केलेला आहे. आता काष्टा शिलाई केलेला बैठक भाग आणि पदर शिलाई केलेला बैठक भाग, फक्त बैठक भाग इथे जोडून घेऊया, शिलाई करून घेऊया. अशा पद्धतीने दुसऱ्या साईडनेही आपले बैठक भाग असे जोडले गेलेले आहेत. आता आपण पायाचे बॉटम शिलाई करणार आहोत. त्यासाठी इथे पाहू शकता पायाचा बॉटम आपण असा पकडलेला आहे व दोन्ही बाजू दोन्ही हातात पकडून अशा जोडलेल्या आहेत. त्या आपण मध्यापर्यंत दोन्ही बाजू अशा जोडत शिलाई करणार आहोत. एका पायाच्या बॉटमपासून आपण शिलाई करायला सुरुवात केलेली आहे, तर दुसऱ्या पायाच्या बॉटमपर्यंत असे आपण सलवार शिलाई केलेली आहे. अस्तरची आपली आतल्या साईडने मस्त अशी कॉटनची सलवार तयार झालेली आहे. आता आपण साडी बाहेर काढल्यानंतर पाहू शकता अशी दिसत आहे. समोरचा घेर, हा मागचा काष्टा, मागचा काष्टा आपण शिलाई करणार आहोत. काठापेक्षा छोट्या छोट्या प्लेट बनवून हा काष्टा आपण इथे कमरेला 1 इंच वरच्या साईडने उचलून घेतलेला आहे. 1 इंच उचलून घेतलेला काष्टा शिलाई करून आपण कट करून घेऊया. आता आपण कमर बेल्ट बनवणार आहोत. कमर बेल्ट बनवण्यासाठी साडीचा काठ घेतलेला आहे. काठाच्या दोन्ही साईडने दाखवल्याप्रमाणे अशी शिलाई करून घेतलेली आहे. समोरच्या घेरच्या उजव्या साईडने आपण समोरच्या घेरपासून उजव्या साईडकडून कमर बेल्ट लावायला सुरुवात करणार आहोत. समोरच्या घेरच्या पहिल्या प्लेटपासून 7 इंचावरती खूण करून घेतलेली आहे. इथेपासून आपण कमर बेल्ट लावायला सुरुवात केलेली आहे. कमर बेल्ट आपण आतल्या साईडने घेतलेला आहे व साडी वरच्या साईडने घेऊन अशी शिलाई केलेली आहे. पाहू शकता गोल राऊंड, पूर्ण गोल राऊंडमध्ये आपण हा काठ, कमर बेल्टचा काठ आतल्या साईडने शिलाई केलेला आहे. पूर्ण गोल राऊंडमध्ये आपण आतल्या साईडने कमर बेल्टसाठी काठ शिलाई केलेला आहे.
तर हा काठ दाखवल्याप्रमाणे असा वरती घेऊन समोरच्या साईडने काठाची डिझाईन येईल असा आपण कमरबेल्ट शिलाई करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे पाहू शकता, अगदी सुंदर अशी डिझाईन समोरच्या साईडने आलेली आहे आणि फिनिशिंगमध्ये खूप छान असा कमरबेल्ट आपला शिलाई झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण शाही मस्तानी साडी शिलाई केलेली आहे. प्लेट समोरच्या प्लेट ओपन ठेवलेल्या आहेत, शिलाई न करता मोकळ्याच ठेवलेल्या आहेत. तर आजच्या साडीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला तर व्हिडिओ लाईक करा, मैत्रिणीसोबत शेअर करा. धन्यवाद.